नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण jagtik jal diwas या विषयावरती सुंदर असा 10 ओळींचा मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा व महत्त्वपूर्ण आहे. तर चला मग सुरुवात करूयात. काय उपयोग तुमच्या पैशांचा, काय उपयोग तुमच्या पैशांचा आणि सोन्याच्या नाण्यांचा, जेव्हा नसेल तुमच्याकडे, जेव्हा नसेल तुमच्याकडे एकही थेंब पाण्याचा, एकही थेंब पाण्याचा. पाणी म्हणजे जीवन आणि या जीवसृष्टीच्या मूलभूत गरजांपैकी एक महत्त्वाची गरज म्हणजे पाणी. सर्व सजीव शृंखला पाण्याभोवती गुंतलेली आहे. म्हणून असे पाण्याचे महत्त्व जगाला पटवून देण्यासाठी 22 मार्च हा दिवस संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिक जल दिन म्हणून साजरा करण्यात यावा असे घोषित केले. 22 मार्च 1993 रोजी हा भारतात पहिला jagtik jal दिन साजरा करण्यात आला. पृथ्वीवर 71% पाणी असलं तरी पिण्यायोग्य पाणी फारच कमी आहे. उपलब्ध पाण्यापैकी जेमतेम 3 ते 4% पाणी प्रत्यक्षात वापरता येते आणि मानव पाणी फारच गैरप्रकारे वापरत आहे. जर पाणी अशाच प्रकारे प्रदूषित झालं तर मानवाचं नव्हे तर समस्त प्राणीसृष्टी धोक्यात येऊ शकते. जगातील 80% लोक आजही शुद्ध पाण्यापासून वंचित आहेत. त्यामुळेच आपण पाणी वाचवण्यासाठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्यात माणसांची पाण्याकडे पाहण्याची मानसिकता बदलायला पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी पाणी हे लागते. पाण्याचा वापर करणे आपण थांबवू शकत नाही, पण पाण्याच्या सुयोग्य वापरामुळे पाणी वाचवू तर नक्कीच शकतो. उद्याची तहान नक्कीच भागवू शकतो. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा निबंध आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.